ते हे इथं जायचंय आपल्याला.
ही होय.
हा, पण हे पूर्ण आहे.
आणि कुठून रोड आहे? कुठून असा रोड आहे काय?
ही गडच आहे पूर्ण इथून तिथं.
जायचंय कुठं?
तिथनं जायचंय आपल्याला, कसं इथनं जायचं.
व्यवस्थित झाड करा.
देऊ काय का?
तुम्ही या चढून.
गाडीत.
झोपतो म्हणून इकडं.
आकाश, तिथं लय भारी ती कोकरं सगळे बारीक. आडवा काढ रे आकाश, ते बघ कोकरं तिथं. तिथं गाड्या लावल्यात ना, गाड्या पार्क केल्यात आपण.
परत इकडं तिकडं.
गाड्या पार्किंग केलेल्या आहेत आपण आता इथं. छानपैकी आता आपलं ट्रेकिंग चालू होत आहे. कळसुबाई आहे ना? कोणता आहे हा किल्ला? विसापूर. वाव, छान कोकरं आहे तिथं. किती आहेत? One two three four five six, सहा बारीक छोटे किल्ला आहेत शेळ्यांचे. सात आहेत. विसापूर किल्ला पार्किंग. चला, जय बजरंगबली.
ए, चला बाबा, तुम्ही ह्याच्यात काढ. माझ्याकडे दोन दोन गोष्टी.
माझ्या माझ्यात काढावं लागेल. माझ्यात काढू गाडी असं आपण हलवतो.
कुणाच्या तरी एका ह्याच्यात काढ.
तुझ्यात करा आपण.
खूप शांतता आहे. पक्ष्यांचे असे किलबिल करणारे आवाज येत आहेत. खूप छान वाटतं. रोड असा <clears throat> दगडा दगडातून आहे, पूर्ण असं झाडातून जावं लागतंय बघा. खूप छान.
जांभळं पडत आहेत.
जांभळ नाही, उमरात गड आहे. सुंदर आहे. वरती कोणच येत नाही.
चला चला, पुन्हा एकदा चालवा.
अगोदर सांगा आपला व्हिडिओ टाकताना.
डेंजर डेंजर आले.
छान रोड आहे.
एकदम डेंजर आहे.
एकदम सुंदर सुंदर रोड आहे रे.
सुंदर. हा,
असे दगड गोटे कुठे बघायला मिळतील का तुम्हाला? हा, पाण्याने असे शेप झालेले आहे जे.
ते पावसाळ्यात दाजी बघायचं इथे मस्त असतं एकदम.
एवढे डोंगर आहेत.
अरे पावसाळ्यात हे गळगळत असत.
पाणी असतं सगळ्या ह्याच्यावरून इथून.
नाही पण पावसाळ्यात ही होत,
पावसाळ्यात इथून जाऊ नाही शकत पावसाळ्यात ऍक्च्युली.
माहित आहे का, एक दगड स्लिप झाला तर अवघडच आहे.
पावसाळ्यात रिस्की.
काठी घ्यायला पाहिजे होत्या हातात तुम्ही सपोर्टला.
अरे दे इकडे मग तू.
त्याचा सपोर्ट बघा ना दाजी केवढा मोठा सपोर्ट वाकून जातोय सपोर्ट.
बोरीचं लाकूड आहे.
हा ऍक्च्युली शॉर्टकट आहे.
असं वाटतं नाही मेन रोड आहे.
मेन रोड आहे हो, शॉर्टकट नाही.
मेन रोड धबधब्यात ना कसं असेल?
शॉर्टकट नाही, याच्यापेक्षा काय असायचं? किती बेकार आहे.
अरे डायरेक्ट आपण वसा तिरकं चाललोय.
वर जायचंय,
हा,
काय करणार येताना
इथूनच यायचंय
डेंजर आहे ते.
तुला. डायरेक्ट यायचं असेल तर तू येऊ शकतो.
आपण लास्ट वीकला कुठे गेलतो लोक.
त्याच्यासमोर
लय अवघड नाही केलं तू.
ह्या रोडवरून आपण आत वरती चढलेलो आहे.
पेरूचं झाड बघा ना,
छान असा रोड आहे, मज्जा आली.
लय पुढे जाऊ नका.
ते पावना धरण आहे तिकडे.
आपण युट्यूब लाईव्ह होते, युट्यूब लाईव्ह
हो,
किती
अजून तरी कोण नाही आलं.
किती जॉईन झाले सांग मला तू फक्त.
तसं जॉईन नाही झाले तर नाही झाले एवढं काय.
आता आपण असा पूर्ण किल्ला पाहणार आहोत.
वा, हे आता भारी वाटायला लागलं, ऊन पडायला लागलं.
युट्यूब लाईव्ह ला ना इंडियाज हायेस्ट पॉइंट है ना लिहायचं त्याला काय सेट बघणारे म्हणणार अरे नाही नाही.
आपण आता लोहगडच्या दिशेने जाऊयात. आपण लोहगडच्या दिशेने जाऊयात पहिल्या.
कुठं
ह्या साईडला लोहगडचा पॉइंट आहे. ह्या साईडला आपल्याला तो पवना साईडला जाता येतं.
आपण वरती आलो आता. इथून किती वरती आहे आणखी?
आता आपल्याला जवळपास एक किलोमीटर चालायचं आहे.
अजून या बाजूला काय आहे?
हो,
डाव्या बाजूला माझ्या बाजूला किल्ला आहे
डाव्या आपल्या आता मी चाललो त्या साईडला लोहगड आहे.
आणि या साईडला, डाव्या साईडला.
पाठीमागं आपला पवना धरणाचा पॉईंट आहे तो.
ओके, आपण तिकडे चाललोय का पवना डॅमचा पॉईंट बघाय?
त्या साईडनी आपण लोहगडला चाललेलो आहे.
लोहगड तिथं वेगळंच लिहिलंय.
हे बघा, अशा कडा बांधलेल्या छान आहेत. जे इंजिन
तू काढ की रे व्हिडिओ.
काढलाय.
ही काढला.
तीन मित्र आहेत आमचे बघा, पायथ्यापासून आमच्या बरोबरच आहेत.
टाइम लॅप्स काढ, लय मोठा आहे तो. चांगला आहे. एक असा थोडा काढ व्हिडिओ.
आता आपण शेवटच्या पॉइंटला पोहोचत आहोत, जिथून आपल्याला लोहगड पण दिसणार आहे. हा फ्लॅग समोरचा जो आहे तो आपल्या लोहगडवरून पण दिसतो आणि लोहगडचा फ्लॅग आपल्याला इथून पण दिसतो. पाठीमागच्या आठवड्यामध्ये आपण लोहगडला गेलो होतो. शेवटच्या बुरुज पॉईंट पर्यंत गेलो होतो आपण, तोही दाखवतो मी तुम्हाला. हा शेवटचा कडा आहे. शांत वार आहे बघा. हा पूर्ण समोरचा हा लोहगडचा व्ह्यू आहे बघा. हा रोड आहे लोहगडकडे जाण्यासाठी पायथ्याला. बुरुज दिसतात बघा, ते दरवाजे, तीन दरवाजे तीन टप्प्यामध्ये आहेत त्यांचे. तो पूर्ण पठार आहे आणि त्या साईडला जो दिसतोय तो बुरुज पॉईंट आहे. तिथे असा सेम प्रकारे झेंडा आहे. तर तुम्ही एका दिवसात दोन किल्ले करू शकतात, फक्त तुमचा स्टॅमिना किती त्यावरती डिपेंड आहे. तर आपण लोहगडच्या दिशेने जात आहोत. पूर्ण असं पठार आहे. ओळखू शकता का तुम्ही बघा आता लोहगड तुम्हाला ओळखायला येतंय का बघा.
एक कोणी जरी आलं ना सबस्क्रायबर मधलं तरी हात आलं.
तर हा जो दिसतोय समोर तो लोहगडचा आहे. तो हनुमान दरवाजा इथून दिसत आहे आपल्याला सगळ्यात वरचा.
ते आपल्या सोडून कोण नाही उपयोग बाहेर.
ते पायवाट वगैरे जे आहेत ते वरचा पठार आहे लोहगडचा
फोन करून सांगायचं त्यांना त्यांना बघायचं असलं तर.
आणि हे पवना धरण. तर आपण निघालोय आता, कोणी नाही अजून आलेलं. शांत असं वातावरण आहे पहा.
प्यायला.
आपण आता लोहगडच्या साईडनी निघून दुसऱ्या टोकाला जात आहोत. तर ह्या अशा इथे कमी प्रमाणात कडा शिल्लक राहिलेल्या आहेत. ह्या इकडे पडलेल्या दिसतात बघा कडा सगळ्या. मेंटेनन्स कमी दिसतो इथे तसा. पुढे जाऊन आपल्याला हनुमान मंदिर पण भेटणार आहे. छान असा व्ह्यू आहे. विंडो व्ह्यू बघा, खूप शांतता आहे, खूप छान वाटतंय. हे बघा बाहेरच्या साईडने व्ह्यू दिसेल तुम्हाला इथून. हे बघा इथून तुम्हाला पूर्ण असा आहे पुण्याचा एक्सप्रेस हायवे इथून दिसतोय. हे बघा
वरती दगड काय मोठे आहेत. तिथं नको, तिथं नको, त्याला सपोर्ट नाही आकाश. खूपच खतरनाक आहे. आपण जो खालून बघितला होता किल्ल्याचे कडा, ती ही आहे जिथं आपण आता फायनली पोहोचलेलो आहे.
छान अशी बांधकाम बघा किती छान आहे, रचना मांडणी खूप छान आहे,
हे एकदम कडेला बांधलंय. आपण जिथे चालत आहोत ना आता, एकदम कड, एकदम डोंगराच्या कडेवरून.
जेणेकरून इथून खालचा पूर्ण नजारा दिसतो. आता आपण त्या पॉइंटला जात आहोत.
चला.
तो व्ह्यू आहे तो पूर्ण खालचा पवना परिसर पूर्ण दिसत आहे तिथून. महाराजांची कल्पना म्हणजे खूपच सुंदर आहे.
चालू झाल्यामुळे ग्रीनरी नाही.
ह्या इथे बघा पॉइंट आहे मस्त. थोडंसं बांधकाम पडलेलं आहे, त्यामुळे काळजीपूर्वक इथे येऊन थांबावं लागतं.
आपण दाखवणार आहोत की
हे बघा नजारा, कसला छान व्ह्यू आहे. ते खाली जे हॉटेल दिसतंय तिथून आपण चालत वरती वरती आलेलो आहे असे.
डॅम दिसत आहे. पवना डॅमच आहे ना खाली?
हो, ते समोरचं ते पवना डॅम आहे आणि त्याचं बॅक वॉटर आहे पूर्णपणे.
वाव,
थंड वारा सुटलेला आहे इथे, पक्ष्यांचे आवाज येतात बघा.
पवना डॅम खाली ग्रीनरी.
आता तुम्हाला मी एक जुन्या प्रकारचं एक चक्र दाखवणार आहे. पूर्ण असं सपाट आहे बघा डोंगर. इथे जात आहे बघा जुनं, जे आपण गिरणमध्ये दळतो गहू वगैरे, ते पुरा पूर्वी असं जातं वापरायचे. पूर्णपणे दगडात आहे. हे पहा,
आजचे काय उपयोगाचं नाही.
आपण फक्त डिग्र घेतली.
हे बघा आपले मित्र पण यायला लागलेत पाठीमागं. आम्हाला खाली भेटले होते हे तीन डॉग्स.
मोती चला,
मोती
ये. खूप पुढे जाऊ नको आकाश. एक तर टॉप साईडला आलो एकदम. काय खतरनाक व्ह्यू वाटतोय
शांत आहे एकदम, आणि वर आल्यानंतर जो आनंद आहे तो वेगळाच आहे.
बापरे.
हे पहा, भीती वाटते जरासं, डेंजर आहे ते.
व्हिडिओ काढतोय ना, कडेला जाऊ नको.
खूप छान आर्किटेक्चर पण बघा किती छान असं बा-, बांधकाम केलेलं आहे.
ए चला, बैल आलेत आपले. ए चला.
या या चला.
लांब असं आहे अंतर.
वीकेंड आहे ना.
ह्या साईडला एक टोक आहे आणि अपोजिट साईडला एक टोक आहे. तर ह्याच्यामध्ये वरती आपला जवळपास दीड ते दोन तास जातं चालण्यामध्येच. पावसाळ्यामध्ये अतिशय सुंदर असे नजारे असतात इथे. पूर्ण हिरवगार असते, सगळे डोंगर असे हिरवेगार.
ते नंतर केलेले दिसतं ना तेवढं. नाही नाही, ती पण बोलले, पण ते लाकडाचं लाकडाचं त्यांनी नंतर सपोर्ट केले.
यूज कशी करायची, कुठनं काय चालायचं काय कळत नाही यात. हा हो का, इथं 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 हो का,
गोळा महाग गोळा टाक.
तिथून फायर दिली जाते रे.
हे
अरे नाही हा
गोळा गोळाच असतो, तिथून फायर सोडली जाते.
गोळा वरून टाकायचा आणि दारू इथे इथून भरायचे.
भारी रे, पॉईंट भारी डायरेक्ट
हे तिथून त्यामुळे ठेवलं डायरेक्ट खाली आलेले ना.
इथून डायरेक्ट चढत असेल ना, समजा हल्ला करायचा असेल तर इथूनच चढणार ना. इथून चढायचं म्हणलं डायरेक्ट त्यांना तिकडून फिरून येऊन दे रे.
येऊ दे, या या. त्यांना गाणे ऐकायचे असल्यावर काय करतात?
तू जरा.
त्यांनी ताल नाही आणलं.
काय? अरे जय श्रीराम.
आकाश झेंडा सरळ.
मोठा व्ह्यू पॉइंट आहे हा बघा, इथून सगळं दिसतंय पूर्णपणे. ह्या साईडला पुणे आहे आणि इकडे मुंबई एक्सप्रेस हायवे बघा.
अडकलाय राजे काही.
अशी स्टेप आहे बघा.
तिथं मला गावात
नाही येत नाही येत रिफ्लेक्शन आहे ना, दो दरी आहे ना तिथं, कसं दोन्ही साईडने दरी आहे त्यामुळे आवाज येतो.
लांब जातोय.
हे धरणाची साईड आहे बघा.
लय दिवसात गाणं लागलंय.